खरंच किती बालपण आपलं सुंदर होतं नाही का? काही वर्षापूर्वी आपणही इथेच खेळत होतो आणि आज आपण परत या ठिकाणी एकत्र आलो. खूप भारी वाटतं यार मित्रा.
खरंच या धकाधकीच्या आयुष्यामध्ये इतके वर्ष कशी निघून गेली कळतच नाही यार.
खरंय खरंय.
असं वाटतं यार, काही वर्षापूर्वी आपण इथे खेळत होतो आणि आज असं भेटलं असं वाटतंय की खरंच काल परवा आपण इथे खेळत होतो.
काही खरंय यार, खरंय. काल परवापर्यंत इथे खेळत होतो. एवढ्या दिवसांनी भेटलो तर एक चहा होऊन जाऊ दे.
बस का, चहाला कधी नाही म्हणतो का आपण?
चला भाऊ.
चल चल.
अरे सध्या ते याचं काय झालं रे?
कोण रे? नाही रे.
मयुरे आते.
अरे आता भेटतात मला, मागच्या वेळेस भेटलो होता. हा, मागच्या वेळेस दिसला होता मला तो, म्हणजे इंस्टाला होता तो.
चहा द्या ना आपल्याला.
काका कुठे रे?
काका कुठे गेले? घरी गेले जेवायला.
घरी गेले काका.
घरी गेले. वा, अजूनही तीच चव आहे.
वा, अजून तशीच चव आहे. काय समोरच्या थोड्या बिल्डिंग मधल्या सगळ्या झाल्या गोष्टी चेंज झाल्या, पण काकांची टपरी अजून तशीच आहे, जशीच्या तशीच एकदम.
जशीच्या तशीच
चवही तसाच.
आणि चवही तेच. अरे खरंच मैत्रीचा चहा होता.
का चहा होता यार शुभम, खतरनाक. हा ना, खरंच. आणि मी अरे आजकाल चहा पिणं बंद केलंय.
का रे?
तू भेटला तर जुने दिवस आठवले, म्हणला चहा तर बनताय, म्हणला राव, चहा शिवाय मजा नाही.
हा, याचा काय चहा तर म्हणताय बॉस. खरे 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 खरे.
अरे शुभम, मैत्रीचा चहा म्हणालास तू, मैत्री म्हणजे काय सांग बरं?
मैत्री? अरे मैत्री म्हणजे काय आता हे मी सांगायला गरज आहे का? मैत्री म्हणजे काय, कृष्ण आणि सुदामा हे जेव्हा लोणी चोरायला एकत्र जायचे तेव्हा म्हणजे ती मैत्री होती.
आपण हे लहानपणी <laughs> मजा मजा मजा,
घट्ट मैत्री. आपली मैत्री आठवली ना, आपण काय काय करायचो. बॉल टाकला, बॉल टाकला खिडकीवरती आणि उठली की सगळे गायब.
सगळे गायब. <laughs>
आणि मैत्री म्हणजे निखळ हास्य, आधार. मैत्री म्हणजे जगाचा भार आपल्यावर येणार असा भाऊ म्हणजे कोण?
आपला मित्र,
मित्र. भावा, जागतिक मैत्री दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तुला पण शुभेच्छा आणि तुम्हा सगळ्यांना पण खूप शुभेच्छा.